एकीकडे इंग्रजी माध्यमांच्या शाळांचा प्रभाव वाढलाय, अशावेळी गावातील शाळेची गुणवत्ता सुधारणार नसेल तर पालक आपल्या मुलाला नगर परिषदेच्या शाळेत ठेवणार नाहीत. शिक्षकांनी आपसातील वाद मतभेद मिटवून शाळेतील शैक्षणिक दर्जा सुधारणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कागल नगर परिषदेच्या कार्यक्रमात ते बोलत होते. नामदार हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत कागल नगर परिषदेच्या वतीनं दिव्यांग संमेलन आणि महिला बालविकास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना नामदार मुश्रीफ यांनी शिक्षकांचे चांगलेच कान टोचले. एकीकडे नगर परिषदेच्या शाळांमधील पटसंख्या कमी होतीये, अशावेळी शाळा टिकवायची असेल तर शैक्षणिक गुणवत्ता वाढवली पाहिजे. बदली आणि शिक्षकांमधील मतभेदांमुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. शिक्षकांनी शिकवण्याचं काम करावं, अंतर्गत राजकारणात गुंतू नये असं सांगून पटसंख्या कमी झाल्यावर नोकरीच राहणार नाही याची जाणीव ठेवावी असं बजावलं. एकीकडं ए आय सारखं तंत्रज्ञान आल्यानं अनेक बदल होऊ घातले आहेत. अशावेळी शिक्षणाचा दर्जा जपला नाही तर सरकारी शाळा टिकणार नाहीत. त्यामुळे शिक्षकांनी आपसातील संघर्ष आणि कुरघोडी बाजूला ठेवावी, तसंच शहरांतर्गत बदली स्वीकारावी अशी सूचना नामदार मुश्रीफ यांनी केली. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी मनोगतं व्यक्त केली. तर नामदार मुश्रीफ यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, दिव्यांगांना अनुदानाच्या धनादेशाचं वाटप आणि बचत गटातील महिलांना अनुदान वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला नवल बोते, चंद्रकांत गवळी, प्रवीण काळबर यांच्यासह मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.